तुम्हाला जे मार लागला, आज तुम्ही ऍडमिट आहे, काय नेमकी घटना होती, काय कारण होतं तुमच्यावर हल्ला झाला?
घटना अशी होती की नाही का, रामदास वाके एक म्हातारा माणूस आणि नाही का त्याचा मुलगा भूषण वाके यांनी आम्हाला शेतात कामासाठी बोलवलं होतं. आम्हा आम्ही तिथे गेलो असता आम्हाला तिथे शेतजमीनचा वाद आहे का नाही आम्हाला काहीच माहित नव्ह नसतं नव्हतं. तर अं, तिथं भांडणं चालू होते, तर समोरचे जवळपास पन्नास ते साठ जण आले व आम्हाला डोक्यात रॉडनी तलवारीनी तलवारीनी ह्या डोक्यात हल्ला केला व रॉडनी मारल्यावर पिस्टोलनी त्यांच्या समोरच्या दोन ते तीन लोकांकडे पिस्तोल असून त्यांनी आमच्या माझ्यावर फायरिंग केली आणि मला म्हणे इसको जान से मार देंगे, ये बहुत मस्ती आ रे, ये आ रे, वो आ रे. आणि आम्हाचे चार ते पाच मित्रांना विनाकारण अडकवण्याचा प्रयत्न केला.
कोणत्या गावामध्ये घटना घडली?
अं, सोनखेडा.
सोनखेड पुढं म्हणजे
हा अं, खुलताबाद तालुका. आणि आमचे ज्या दिवशी आम्हाला इथं हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं तर पोलीस स्टेशनचे पी एस आय व त्यांच्यासोबत अं, कर्मचारी हे
खुलताबाद पासून किती लांब आहे ते गाव?
कोणते साहेब, नाव काही माहिती आहे का तुम्हाला?
आले. अं, नाही, आम्हाला नाव माहित नाही. हे आले असताना खुलताबाद पोलीस स्टेशन हे आले असताना नाही का यांनी आम्हाला जबाब विचारलं, तुम्ही जबाब द्या म्हणे.
कोणत्या पोलीस स्टेशन?
आमची एफ आय आर नाही घेतली. आज जवळपास आमचा इथं चौथा दिवस असून चौथा दिवस असून माझा हात फ्रॅक्चर आहे, माझ्या डोक्याला सहा सहा टाके आहे, माझ्या हातापायाला सर्वकडून फ्रॅक्चर.
तुमच्यावर हल- हल्ला करताना किती लोकांना हल्ला
माझ्यावर पंधरा लोकांनी हल्ला केला. माझ्या तलवारी इथं लागेले आणि पिस्टॉल लावली होती डोक्याला. यांचे नाव माहित नाही मला, पण समोरून जे आम- आम्हाला कधी पोलीसवाल्यांनी सहकार्य करून त्यांना दाखवलं तर आम्ही त्यांना ओळखू शकतोय.
तुम्ही ज्यांच्याकडे कामाला त्यांचं पूर्ण नाव काय?
हा, रामदास वाके व त्यांचा मुलगा भूषण वाके आम्हाला कामाच्या नावाने ते घेऊन गेले होते.
कुठं राहायला कुठं येते?
हा, ते सोनखेड्यालाचे आम्हाला इथं भेटले होते. ते ते म्हणे काम करतात का? हो म्हटलं, आम्ही काम करतो म्हटलं. आम्हाला काहीच माहित नव्हतं त्यांचं शेतीचं वाद आहे का काय आहे, आम्हाला काहीच माहित नव्हतं. माझ्यासोबत जे महिला होत्या त्यांना कामाच्या कामाच्या नावाने नेलतं.
किती लोकांना किती लोकांना मार लागला? इंजुरी किती लोकांना झाली?
हा, आमचं तीन तीन जणांना मार लागेल आहे, इंजुरी होईल आहे आणि खूप काही महिलांचे बी खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला त्यांनी. आणि महिला जेव्हा बेशुद्ध असताना त्यांच्या शरीराला कुठेही हात लावलं.
केला?
जा-
तुम- तुमचं नाव?
ठीक आहे, तुमचं नाव?
माझं क्रॉस कंप्लेंट घेईल नाही. आम्ही फोन करत आहे तर उडवाउडवीचे उत्तर देत आहे.
नेमकं कुठं झालं आणि कोणी केलं?
समोरचे जे अं, व्यक्ती होते त्या मुस्लिम होत्या, त्यांनी हल्ला केला माझ्यावर. त्यांनी असं पाहिलं नाही, ते सहा सात जण माझ्या एकटीला माहिती का रॉडनं मारलं, एकीला जबरदस्ती करण्याची कोशिश केली माझ्यावर. बेहोश आव- तिथं मी बेहोश अवस्थेत म्हणजे असे चक्कर येऊन पडले, तरी पण त्यांनी मला इकडे हात लाव, तिकडे हात लाव, माझ्या मांडीला पण त्यांनी हे केलं माहिती का, म्हणजे असं फायटी ते मारून असं एक जखमी केलं. मी त्यांना तरी पण लात मारली, बाजूला केलं, तर डायरेक्ट त्यांनी माझ्या डोक्यामध्ये दगड टाकायला पण उचलला, पण त्यांच्या एका लेडीज ओरडली म्हणून ते सोडलं तिनं. दगड जाती नाही, गळ्यातलं लॉकेट तोडलं माझं, त्याच्यात धम्मचक्र होतं. त्यांनी लगेच डायरेक्ट काय म्हणलं, ते माराच्या अवलादी म्हणे, असं आहे तसं आहे, या जायला तर नीच आहेत नीच जातीच्या, हे ते असं त्यांनी घाण घाण शिव्या द्यायला त्यांनी जातीवर दिल्या, मा- मला मारहाण केली तिथं, गळ्यातलं लॉकेट तोडून फेकलं माझं त्यांनी.
अजून काय काय पैसे वगैरे काही गळ झाले?
नाही, पैसेच नाही, पण माझं गळ्यातलं लॉकेट त्यांनी ओढून फेकलं, माझा मोबाईल तिथंच हरवला.
मोबाईल?
हो, मोबाईल पण हरवला सर माझा तिथं.
कारण काय नाही सर, आम्ही आम्हाला कामाला बोललो होतं तिथं. पण मला म्हणायचं काय आहे की जेंट्सनं लेडीजवर कधी लेडीजवर हात उचलायला नव्हता पाहिजे, कारण की आम्ही तिथं काम करायला गेलो होतो, आम्हाला जे काही काहीच विषय माहित नव्हता ते तो आला. पण त्यांनी आम्हाला चा- माझ्या माझ्यासोबत दहा ते पंचवीस मुलं होते आणि मी आतमध्ये होते. त्यांनी तलवारीनं मला मारले आणि जातीवाद केला त्यांनी आमच्यासोबत की तुम्ही मारे असे तसे, हे योग्य नाहीये ना. आणि लेडीजवर हल्ला करणं म्हणजे इथं बिलकुलच योग्य नाहीये. आहे का योग्य? गळ्यातलं मंगळसूत्र तोडलंय माझं. मला मी सुधीमध्ये नव्हते, मला कोणी आणलंय हे पण मला माहिती नाहीये, कोणी आणलंय काय आणलंय म्हणून. मी शेतामध्ये पडलेली होते, हे मला काहीच माहिती नाही. मी कुठून कशी बेशुद्ध होते कुठून.
जेव्हा तुम्ही तिथे गेला शेतावरती तर नेमकं काय कारण भांडणाचं होतं, मूळ काय कारण होतं?
हो, मूळ कारण काय नव्हतं आम्हाला, फक्त त्यांनी काय बोलले की आपल्याला जायचंय, आपण कामाला बोलिलं होतं आम्हाला.
तुम्ही किती लोक होते?
किती लोक होते?
वीस जण होते.
कोणत्या कंपनीच्या माध्यमातून काम करता तुम्ही?
पोलिसांची एवढीच मागणी आहे आम्हाला की तेवढे जेंट्सना आम्हाला मारलेलं आहे त्यांना काहीतरी कारवाई केली पाहिजे, कारण का त्यांना काहीतरी केलंच पाहिजे. कारण की लेडीजला एवढं मारायचं म्हणजे आम्ही एवढं झालेलं आहे आम्हाला की उठता येईना का बसता येईना नाही आम्हाला. तीनशे सातची त्यांना हे झालीच पाहिजे, हीच मागणी आम्हाला, काही अपेक्षा नाहीये त्यांच्याकडून.
हीच मागणी आम्हाला.
या संदर्भामध्ये तुम्ही पोलीस ला तक्रार दिली का?
हो, दिली आहे.
तक्रार पोलीसवाले तुमची भेट घेतली ना आता?
हो, नाही आतापर्यंत. आता आम्हाला चार दिवस होते इथं, आम्हाला कोणी ढुकून पण बघितलं नाहीये इथं अजून येऊन पोलीसवाल्यांनी.
भविष्यात जर तुम्हाला कामाला गेलं न्याय नाही दिला तर तुम्ही पुढचं पाऊल काय घेणार?
हा, मग काहीतरी घ्यावं, ऑप्शन घ्यावंच लागणार आहे ना काहीतरी.
तर तुम्ही नाही, तुम्ही ज्या माणसाकडे कामावर होते त्यांनी त्याची तुमची दखल घेतली का काही?
नाही, काहीच दखल काहीच नाही सर, काहीच नाही घेतली त्यांनी
मेडिकल वगैरे तुम्हाला काही?
त्यांनी काही विचारपूस नाही केली?
दखल, काहीच नाही केले.
ते त्याला पण मार लागलेले ज्याच्याकडे तुम्ही कामाला गेले,
नाही, त्याला नाही लागलेला आहे मार.
तुम्हालाच का मारलं नेमकं ते?
ते काय आम्हाला माहिती नाहीये.
तो माणूस इथं आलाच का तुम्हाला बघायला आतापर्यंत?
नाही, बघायला आलाच नाही तो आम्हाला.
तिथूनच पळून गेला.
काय नाव त्याचं सांगू शकता?
तुम्हाला जे ते शे- जे शेतमालक आहे त्याला न मारता तुम्हाला का मारायला नाही?
रा- रामदास वा- वाकळे.